तर नमस्कार मित्रांनो, बँक फसवणुकीचा सगळ्यात मोठा प्रकार उघडकीस. एका रात्रीत लाखो लोकांचे करोडो रुपये गायब. मोबाईलवर फोन आला, तो फोन उचलला आणि बँक खात्यातले सगळे पैसे एका झटक्यात गायब. आता जर तुम्हाला या तीनपैकी कोणत्याही एका नंबरवरून कॉल आला तर तो कॉल उचलू नका. तो फोन जर तुम्ही उचलला तर तुमच्या बँक खात्यातले सगळे पैसे एका क्षणात साफ होऊन जातील. संपूर्ण देशात सध्या रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. अचानक लाखो नागरिकांचे कोट्यावधी रुपये अवघ्या काही सेकंदात लुटले गेले आहेत. यामागे कारणीभूत ठरले आहेत हे तीन संशयास्पद गायब. हे असे तीन क्रमांक आहेत ज्यावरून आलेला कॉल जर तुम्ही अनावधानाने घेतला तर सर्व बँकांमधील तुमची सर्व रोकड केली जाते. होय, ही अत्यंत तातडीची चेतावणी बँक आणि शासन प्रशासनाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आली आहे. हे तीन अत्यंत नंबर आहेत. हे तीन नंबर आपल्याला कदाचित ओळखीचे भासू शकतात, पण जर ते तुम्ही उचलले तर अवघ्या दोन सेकंदात तुमच्या बँक खात्यात जेवढी रक्कम शिल्लक आहे ती सर्व रक्कम शून्यावर येईल. तुम्ही बँकेत धाव घेतली तरी बँक अधिकारी यात काहीच मदत करू शकणार नाहीत. जनतेला लुटण्याची ही एक आधुनिक पद्धत कार्यरत झाली आहे, ज्याद्वारे अचानक लाखो लोकांचे कोट्यावधी रुपये काही मिनिटात लंपास झाले आहेत. म्हणूनच तुम्ही हे तीन नंबर समजून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ मध्येच थांबवण्याची चूक करू नका. अन्यथा हा व्हिडिओ बंद केल्यानंतर लगेच तुम्हाला एखादा कॉल आला आणि तो नंबर कोणता आहे हे ठाऊक नसल्यामुळे तुम्ही तो उचलला तर तुमचेही कष्टार्जित पैसे चोरीला जातील आणि मोबाईलवर बँक बॅलन्स कट झाल्याचा संदेश धडकेल. मग तुम्हाला केवळ बँकेच्या चकरा माराव्या लागतील. त्यामुळे आपल्याला काय करायचे आहे? आपल्याला फक्त ते नंबर नीट पाहायचे आहेत. ते क्रमांक नेमके कोणते, त्यांची ओळख कशी पटवायची आणि काय काळजी घ्यायची हे सर्व आपण सविस्तर समजून घेणार आहोत, जेणेकरून तुमची फसवणूक टाळता येईल. म्हणूनच या व्हिडिओमध्ये सर्वात आधी आपण पाहणार आहोत की शासनाने कोणते तीन नंबर धोकादायक म्हणून जाहीर केले आहेत, जे पाहताच तुम्ही तुमचा मोबाईल तात्काळ बंद म्हणजे स्विच ऑफ केला पाहिजे. तो फोन अजिबात उचलू नका. भारत सरकारने कोणत्या नंबरची यादी प्रसिद्ध केली आहे, हे नंबर नेमके कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतात, जर चुकून तुम्ही हा कॉल उचलला आणि तुमचे पैसे कापले गेले तर अशा स्थितीत नेमकी काय पावले उचलायची जेणेकरून तुमचे गेलेले पैसे परत मिळू शकतील, सरकारने यासाठी कोणती प्रक्रिया सांगितली आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला नेमकी काय करायचे आहे, पैसे चोरीला गेले तर कशा पद्धतीने तक्रार करायची आहे याची सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओत मिळेल. सामान्य माणसाच्या बँक खात्यावर डल्ला मारण्याचा हा एक नवीन मार्ग सुरू झालाय. असा एक नवीन स्कॅम, यामध्ये फक्त एक फोन येतो आणि तो कॉल स्वीकारताच तुमच्या खात्यातील रक्कम थेट वजा होते. हा प्रकार इतका वेगवान आहे की कोणालाही संशय येत नाही. त्यामुळे दोन दिवसात लाखो लोकांचे कोट्यावधी रुपये चोरीला गेले. यामध्ये बळी पडणारे यात काही उच्चशिक्षित व्यक्ती, काही नामांकित डॉक्टर तर काही तज्ज्ञ इंजिनियर सुद्धा होते. अशा जाणकार लोकांना देखील हे समजू शकले नाही, कारण ही पैसे लुटण्याची पद्धत अत्यंत प्रगत आणि नवी आहे. पूर्वी पैसे चोरण्याच्या पद्धती वेगळे असायच्या, मात्र आता केवळ एका साध्या मिस कॉल किंवा फोन कॉलच्या माध्यमातून तुम्हाला लुटलं जाऊ शकते. त्यामुळे हा प्रकार नवीन असल्याने सरकारने हाय अलर्ट दिला आहे आणि तुमचे बँक खाते सुरक्षित राहावे म्हणून सरकारने या नंबरची यादी प्रसिद्ध केली आहे.
दोन हजार पंचवीस संपत असताना एक मेसेज सर्वत्र वेगाने पसरत होता की एक जानेवारीला सर्वांना असा संदेश येईल की बँकेकडून तुम्हाला मोठे बक्षीस लागले आहे, त्या लिंकवर क्लिक करा. तेव्हा जाणकार सांगत होते की अशा लिंकवर जाऊ नका किंवा कोणतेही ॲप इन्स्टॉल करू नका. अशी जनजागृती व्हॉट्सॲपवर सुरू होती. पण प्रत्यक्षात तसे काही घडले नाही. लोक त्याबाबत सावध झाले. नागरिकांनी कोणत्याही लिंकवर क्लिक केले नाही, मेसेजसुद्धा डिलीट केले. मात्र एक अशी घटना घडली त्यामुळे अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला आणि खरी फसवणूक वेगळ्याच मार्गाने होत असल्याचे स्पष्ट झाले. एक मोठी घटना घडली, त्यामुळे संपूर्ण देशाला या नवीन स्कॅमबद्दल माहिती मिळाली आणि त्यानंतर सरकारने तातडीने तीन नंबर जारी केले. मग कोणते आहेत ते तीन नंबर? याद्वारे ही लूट सुरू झाली आहे. तुम्ही नेमकी काय दक्षता घ्यायची? सविस्तर माहिती आपण आता सुरुवात करूया. पहा, एक वेगळ्या प्रकारचा कॉल येतो. तो कॉल जर तुम्ही स्वीकारला तर पलीकडून कोणीही संवाद साधत नाही. फोन फक्त पाच ते दहा सेकंद चालू राहतो आणि त्यानंतर जे घडते ते पाहून तुम्हाला मोठा धक्का बसू शकतो. ते म्हणजे तुमच्या खात्यातून पैसे डेबिट झाल्याचा मेसेज येतो. सुरुवातीला फक्त एक रुपया कट होतो. तुम्हाला वाटते की ठीक आहे, एकच रुपया गेला आहे. पण त्यानंतर जे घडते त्याने मोबाईल हातातून पडेल, कारण तुमच्या बँकेतून लाखो रुपये, म्हणजे जेवढी रक्कम होती तेवढी पूर्णपणे कट झाल्याचा दुसरा मेसेज येतो. तुमची एक छोटी चूक तुमच्या उभ्या आयुष्याची कमाई, त्याची कमाई, तुमची पेन्शन, तुमची जमा केलेली एफ डी किंवा इतर कामांसाठी ठेवलेले पैसे एका क्षणात नष्ट करू शकते. मग नेमकी कोणती घटना घडली होती त्यामुळे हा प्रकार उघड झाला? याची सुरुवात कशी झाली? कोणते आहेत ते तीन नंबर? सर्व माहिती पाहूया. पहा, एक हादरवणारा प्रकार पुण्यात घडला आणि ज्यामुळे या फोन कॉल्सद्वारे होणाऱ्या लुटीचा पर्दाफाश झाला. नेमकी पुण्यात काय घडले ते पहा. एक महिला जिने आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी आणि मुलीच्या विवाहासाठी स्वतःचे पोट मारून दीड दोन लाख रुपये बँकेत साठवले होते. प्रत्येक रुपया तिने खूप कष्टाने जमा केला होता. स्वतःच्या इच्छा बाजूला सारून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही रक्कम साठवली होती. मात्र एक दिवस या गरीब महिलेसोबत असे काही घडले याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. बिचारीला हे ठाऊक नव्हते की कोणता फोन घ्यावा आणि कोणता नाकारावा. तिने तो कॉल रिसीव्ह केला आणि आज ती महिला बँकेच्या उंबरठ्यावर रडत उभी आहे. ती एक सामान्य दुपार होती. पती नोकरीवर गेले होते आणि मुले शाळेत होती. रेखा, नाव बदलले आहे, घरात एकटी असताना तिचा स्मार्टफोन अचानक वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी आणि विचित्र नंबर दिसत होता. तो क्रमांक नेहमीच्या दहा अंकी नंबरसारखा नव्हता, तो काहीसा वेगळा होता. पण रेखाला वाटले कदाचित मुलाच्या शाळेचा निरोप असेल किंवा एखाद्या नातेवाईकाचा फोन असेल, म्हणून तिने कॉल उचलला. तिला कल्पना नव्हती की पुढच्या काही सेकंदात तिचे सर्वस्व हिरावले जाणार आहे. तिने कॉल स्वीकारून हॅलो म्हटले, पण पलीकडून कोणताही आवाज आला नाही. तिथे फक्त एक भयान शांतता होती, जणू कोणीतरी पलीकडे असूनही जाणीवपूर्वक बोलत नाहीये. तिने पुन्हा विचारले, कोण बोलतंय? पण समोरून प्रतिसाद मिळाला नाही. फक्त श्वासाचा आवाज येत होता. रेखाला भीती वाटली आणि तिने चिडून फोन कट केला. अवघ्या वीस सेकंदांचा तो कॉल होता. तिने तो विषय तिथेच सोडून दिला. पण खरा खेळ त्यानंतर सुरू झाला. फोन कट करून पाच मिनिटे झाली असतील तोच मोबाईलवर नोटिफिकेशन आले की तुमच्या खात्यातून एक रुपया कापला गेला आहे.
तिला वाटले एक रुपया म्हणजे बँकेचे काही चार्जेस असतील, पण त्यानंतर लगेच दुसरा मेसेज आला, ज्यामध्ये नऊशे नव्याण्णव रुपये कट झाल्याचे दिसले. रेखाचा श्वास रोखला गेला. तिला काहीच सुचेनासे झाले. तिला काही समजण्याच्या आतच एकामागून एक मेसेज येऊ लागले, पंधरा हजार, पंचवीस हजार. तिचे डोळे स्क्रीनवर खेळत होते. पायाखालची जमीन सरकत होती. तिने थरथरत्या हाताने बँकेचे ॲप उघडून पाहिले तर तिथे शिल्लक शून्य रुपये होती. दीड लाख रुपये केवळ एका फोन कॉलमुळे गायब झाले होते. आता हे एकच उदाहरण नाही. असे अनेक प्रकार मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव, धुळे आणि संपूर्ण मराठवाड्यात घडल्याचे समोर आले आहे. हे प्रकरण अनेकदा दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. बरेच लोक याबद्दल उघडपणे सांगत नाहीत, कारण स्वतःची फसवणूक झाल्याचे सांगणे लोकांना लज्जास्पद वाटते. त्यामुळे ते अशा घटना लपवून ठेवतात. परंतु वास्तव हेच आहे की असे प्रकार घडत आहेत आणि ते लोकांसमोर आणणे गरजेचे आहे. म्हणूनच तीन अशा प्रकारचे नंबर आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. पहा, आत्ताच्या महिलेबाबत ही घटना घडली. ती महिला सध्या बँकेत चकरा मारत आहे. तिला अद्यापही तिचे पैसे परत मिळतील की नाही याची शाश्वती नाही. मग आपली फसवणूक टाळण्यासाठी हे नंबर कसे ओळखायचे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आता देतो. पहा, लक्षपूर्वक ऐका. तर तीन नंबर कोणते आणि कशा स्वरूपाचे असतात? तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, कोणताही भारतीय नंबर हा दहा अंकी असतो हे आपल्याला ठाऊक आहे. जर दहा अंकी नंबर असेल तर त्या नंबरच्या आधी दोन आकडे आणि एक प्लस चिन्ह असते. आपल्याला माहिती असेल की प्लस हा भारताचा कंट्री कोड आहे. हा भारताचा आंतरराष्ट्रीय कोड आहे. जर प्लस आणि पुढे काही नंबर असेल तर त्याचा अर्थ तो फोन भारतातूनच आला आहे असा त्याचा अर्थ होतो. मात्र अनेकदा फोन सुरू होतो प्लस नाईन थ्री आणि पुढे काही अंक दिलेले असतात. त्याशिवाय plus four four, plus eight four, plus one अशा प्रकारच्या कोडनी सुद्धा कॉल देत आहेत. म्हणजेच परदेशी कोडनी सुरू होणारे हे फोन आजकाल मोठ्या प्रमाणात येत आहेत. लोक काय करतात, सुरुवातीचा कोड पाहत नाहीत, फक्त मागचा नंबर पाहता आणि फोन उचलतात. लक्षात ठेवा, जर प्लस नाईन वन नसेल ही गोष्ट मनात पक्की करून ठेवा. त्याऐवजी plus nine three, plus four four असे कोणतेही इंटरनॅशनल कोड्स असतील तर त्याचा अर्थ ते कोड्स परदेशातून आले आहेत आणि ते शंभर टक्के फसवणुकीसाठीच आहेत. हे झाले पहिले लक्षण. दुसरी गोष्ट, काही वेळा भारतातूनही कॉल येतात आणि तुमचे KYC अपडेट करायचे आहे, बँकेतून बोलतोय, एटीएम किंवा क्रेडिट कार्डसाठी फोन केला आहे असे सांगितले जाते, ज्यामध्ये तुम्हाला OTP विचारला जातो. असे कॉल देखील तुम्ही स्वीकारू नका, कारण बँक कधीही तुमचा account number, Aadhaar card, PAN card किंवा ईमेल I D विचारण्यासाठी किंवा OTP मागण्यासाठी कॉल करत नाही. त्यामुळे असे कॉल आले तर थेट कट करा, कोणताही प्रतिसाद देऊ नका. काही लोकांना वाटते आपण उचलून पाहू, फसवणाऱ्यालाच आपण फसवू, पण तसे होत नाही. त्यामुळे जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुमची फसवणूक होणार नाही. आणि समजा तुमची फसवणूक झाली तर काय करायचे? तर केंद्र सरकारने सायबर सेल विभाग सुरू केला आहे. एक विशेष हेल्पलाईन नंबर आहे, तो म्हणजे वन नाईन थ्री झिरो. या नंबरवर घटना घडल्या घडल्या जर तुम्ही तात्काळ संपर्क साधला तर सरकारकडून तुम्हाला मदत मिळू शकते आणि तुमचे पैसे वाचवले जाऊ शकतात. एक छोटी चुकीमुळे कष्टाचे लाखो रुपये कसे गायब होऊ शकतात?
पण इथे एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सध्या इंटरनेटवर व्हायरल होत असलेले मेसेज आणि बातम्यातील शक्यता आहे. आम्ही कोणत्याही दावाची पुष्टी करत नाही. पण हे मात्र खरं आहे की आजच्या काळात तंत्रज्ञान जितकं प्रगत झालं तितकी फसवणुकीची भीती वाढली आहे. फक्त कॉल आणि तुमचे बँक खाते रिकामे ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे. त्यामुळे अनोळखी नंबर, विशेषतः परदेशी कोड्स असलेल्या कॉलपासून लांब राहा. तुमची सतर्कता हीच तुमची खरी सुरक्षा आहे. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे की तुम्हाला कधी अशा प्रकारच्या अनोळखी किंवा सोशल कॉल आला होता का आणि तुमची यावर काय प्रतिक्रिया होती? तुमचे अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट दुसऱ्या कुणाची तरी फसवणूक होण्यापासून वाचवू शकते. त्यामुळे तुम्ही स्वतः सुरक्षित राहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. त्यांनाही सतर्क करणे ही तुमची जबाबदारी आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.